थांबा एक मिनिट, तुमचं नाव आणि ते सांगा व्यवस्थित आणि सुरू करा.
नमस्कार, मी सुरेश घुले. सध्या आपल्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत मोनिकाताई बाणखेले, त्यांचा प्रतिनिधी आहे. तर आता सध्या मंचर नगरपंचायतची निवडणूक चालू आहे. विरोधकांकडून वेगवेगळी आमिष दाखवली जात आहेत, वेगवेगळ्या खेळ्या खेळल्या जात आहेत. तर मी प्रामुख्यानं मी तुमच्यासमोर याच्यासाठी आज आलेलो आहे की जो आमचा समोर एक कॅन्डिडेट आहे, विरोधी उमेदवार, मी आजपर्यंत कधी त्याचं नाव नव्हतं घेतलं, पण मला आज ती सांगायची गरज वाटली. दत्तात्रय दशरथ गांजाळे ही जी व्यक्ती आहे, आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल, काही वर्षापूर्वी आमची अतूट मैत्री होती, बरोबर, अतूट मैत्री होती. आमचा फार मोठा एक चांगला ग्रुप होता. मग माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये संतोष गावडे असेल, मी असेल, दत्तात्रय गांजाळे असेल किंवा संत आपला सुशांत जाधव असेल, सागर काजळे असेल, शिवाजी राजगुरू असेल, सुनील बानखिले असेल, कैलास काळे असेल, ही सगळी मंडळी आदरणीय दादांचं काम प्रामाणिकपणे करत होती. किचन कॅबिनेट म्हणून आम्हाला ओळखलं जायचं. कुठलेही प्लॅनिंग करायचे असतील, कुठल्याही निवडणुका असतील किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, याचं व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही दादांचं प्रामाणिकपणे काम करत होतो. पण नंतरच्या काही काळांमध्ये म्हणजे सर्वात जवळ संतोष होता गावडे, परंतु संतोष गावडेला बाजूला करण्याचं काम या दत्तात्रय गांजाळेंनी केलं. दादांपासून बाजूला न्यायचं काम ह्या दत्तात्रय गांजाळेंनी केलं. तर दत्तात्रय गांजाळेची राजकीय महत्वाकांक्षा नंतर एवढी वाढली, ज्या दादांनी त्याला सगळं काही दिलं, स्वतःच्या ताटात जीव घातला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा माणूस मंचरला काय करत होता तुम्हाला माहिती आहे. स्वतःची एक बेकरी आहे, ते पाव विकायचं काम करत होता. त्याला तिथून उचलून दादांनी स्वतःच्या जवळ घेतलं, स्वतःच्या छत्रछायीखाली घेतलं. सर्वात प्रथम जेव्हा तो ग्रामपंचायतला उभा राहिला तेव्हा त्याचा पराभव झाला होता. तुम्हाला कदाचित ते माहिती नसेल, पण मी सांगतो, पराभव झाला होता. त्यानंतरची पुन्हा एकदा निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये दादांनी स्वतः गल्ली बोळात जाऊन त्याचा प्रचार केला. स्वर्गीय रिकपशेठ भंडारी, आता ते हयात नाहीयेत, फार मोठे उद्योजक बिल्डर होते ते, त्यांना सुद्धा त्याच्या प्रचारात उतरवलं, थोडी आर्थिक रसदही पुरवली आणि त्याला निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर अनेक जणांचा विरोध होता त्याला सरपंच करण्यासाठी, परंतु दादांनी जवळचा माणूस, हक्काचा माणूस म्हणून त्याला सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर ह्या महाशयांनी डोक्यामध्ये हवा गेली. हवा गेल्यानंतर यांनी दादांना थोडं थोडं डावलायला सुरुवात केली. ते तुमच्या नंतर निदर्शनास आलं असेल. मग पाण्याची योजना असेल ती मीच केली. मला आता एक सांगा, एक सरपंच म्हणून माणूस पाठपुरावा केल्यानंतर मंत्रालयात पाठपुरावा करण्यासाठी कुठल्या तरी एका मोठ्या व्यक्तीची, म्हणजे आमदार असतील किंवा खासदार असतील, यांची गरज आहेच ना, नाही तर यांना शिपाई सुद्धा तिथं आतमध्ये प्रवेश देणार नाही. आता तुम्हालाही माहिती प्रवेश कसा मिळतो तिथं. मग एवढं काही सारा असताना यांनी दादांनी याला गॅस एजन्सी ताब्यात दिली होती. चाकणला जी दादांची गॅस एजन्सी आहे ही ताब्यात दिली होती. त्या ठिकाणी ह्या माणसाने अफरातफर केली, दादांचा विश्वासघात केला आणि पोटच्या मुलासारखं ज्या दादांनी जीव लावला त्यांच्या पाठी त्यांनी खंजीर खुपसला.
मग त्याच्यानंतर तत्कालीन रेल्वे मंत्री असतील सुरेश अंगडी, त्यांना सांगून दादांनी याला रेल्वेचे टेंडर दिले, रेल्वेचे जे किचन असतात त्याचं काम दिलं. त्याच्या माध्यमातून आज मंचरमध्ये चौका चौकांमध्ये ही चर्चा आहे. अनेक व्यापारी असतील, चांगली माणसं असतील, या माणसांकडून कोट्यवधी रुपये घेण्याचं काम या माणसाने केले. आता बाकी पुढं काय चाललंय तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता तुम्ही म्हणसाल हे आज तुम्ही का बोलताय किंवा कशासाठी बोलताय, मला फक्त तुम्हाला त्याचा जो खरा चेहरा आहे ना तो समोर आणायचा, त्याच्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो. मग बाकीचं आता बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे त्यांनी सरपंच असताना काय काय दिवे लावले, मी तुम्हाला आता पुराव्यासह देणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत. मग आता मंचरमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं, तर स्ट्रीट लाईटचं काम करताना तो एक एक खांबळा जो दिसतोय ना तो 3-3 लाख रुपयाचा आहे. आहे का तो 3 लाख रुपयाचा? तुम्ही मार्केटमध्ये चौकशी केली तर 70 ते 80 हजाराला तो खांबळा भेटतो, पण तो 3-3 लाख रुपयाचा एक एक खांबळा आहे. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार. आता किती खांबळे तुम्ही बघा मंचरमध्ये जे स्ट्रीट लाईट लावले होत्या त्यावेळेस. दुसरी गोष्ट आहे की कोरोनाचं जे म्हणजे काय म्हणतात त्याला, पालुपद त्यांनी चालू केले. कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जी परिस्थिती ओढवली, त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, यांना स्थानिक लेवलवर काम करण्यासाठी अथॉरिटी दिली होती. बाकी कुणालाही अथॉरिटी नव्हती. आता ही अथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील, यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोक पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती. ह्या बाजाराने काय केलं असेल, याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव आहे मोठा. यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरामन बरोबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का, मैतांचे व्हिडिओ काढणे? हा, तू काम करतोय कर, इथंच काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे जिथं जिथं ह्या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं, त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही? व्हिडिओ व्हायरल करणे, मयत जळतानाचे व्हिडिओ व्हायरल करणे केलं का असं काही? पण यांनी केलं, कारण याला फक्त प्रसिद्धी पाहिजे होती, बाकी काहीही नाही. या अशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार आहे त्यांच्या काळामध्ये झालेला, तर तो असा आहे की माझ्याकडे काही जो अहवाल आहे, म्हणजे जेव्हा चौकशी लागली होती त्यांची, तर त्या चौकशीचा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये नाव दत्ता गांजाळे सरपंच आणि सचिन उंडे ग्रामसेवक, हा चौकशी अहवाल आहे. तुम्ही नीट बघा, त्याच्या कॉपी मी तुम्हाला देतो. तर याच्यामध्ये लहान मुलांच्या अंगणवाड्या बांधण्यासाठी भरपूर प्रमाणात शासनाकडून निधी उपलब्ध झाला होता मंचरमध्ये. आणि ह्या म्हणजे तो अंदाजे माझ्या मते, मी थोडं डिटेल सांगत नाही, पण 28,50,000 रुपये निधी आला होता मंचरमध्ये. विविध, मग काजीपुरा असेल, डोबीमळा असेल, गांजाळी वस्ती असेल, 28,50,000. तर त्याच्यापैकी खर्च झाले 10 लाख 64,486 रुपये, 17,85,514 रुपयाचा हिशोब नाही. सरळ सरळ अफरातफर केलेली आहे. हे पैसे गेले कुठं? साधं आणि सरळ गणित आहे. शासनाचे जर एवढे पैसे आले होते, ते पैसे गेले कुठं? या अहवालामध्ये ते सर्व काही नमूद आहे. अशाच पद्धतीने मी मगाशी सांगितल्याप्रमाणे स्ट्रीट लाईटचे जे पोल आहेत, 3-3 लाख रुपयाचा एक पोल आहे, तुम्ही चौकशी करा त्याचे टेंडर कसे काढले. हे जेव्हा सांगत होते ना, हे कामाला काय सोन्याच्या विटा लागल्यात का, हे लागले का, मग हे काय सोन्याचे खांब उभे केलेत का? स्ट्रीट लाईट जे आहेत ते काय सोन्याचे खांब आहेत का? 70-80 हजारामध्ये तो जो पोल आहे मार्केटमध्ये त्याची प्राइस आहे, मग 3-3 लाख रुपये आले कुठं? बाकीचे पैसे गेले कुठं? मग यात भ्रष्टाचार झाला नाही का? हे असे सगळे मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे परवा एक शिंदे साहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये हे म्हटले की नगरपंचायत आम्ही केली. वास्तविक मंचर नगरपंचायत स्थापन करण्यासाठी 26/1/2013 रोजी ग्रामसभेचा ठराव झाला. त्यावेळेस मीराताई मानकेले सरपंच होते, तेव्हा हा ठराव गेलेला आहे. त्याची पण प्रत आहे माझ्याकडे, मी पाहिजे तर तुम्हाला ती देतो. त्यानंतर शिंदे साहेब घाईघाईत आले आणि ह्या बाजाराने एक चिठ्ठी सरकवली तिथं की 136 कोटी पाणी पुरवठ्याची स्कीमला मी पाठपुरावा केला. हे महाशय कधी आले शिंदे सेनेमध्ये? आत्ता 1-1.5 महिना झाला. या गोष्टीचा 2 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. म्हणजे निव्वळ फेकमफाक बंडलबाजी. आणि ही जी माणसं आहेत, म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, ही 2 वर्षापासून त्या योजनेसाठी पाठपुरावा करतायत. हा 1.5-2 महिने झाले तिकडे दाखल झालाय आणि सांगतो मी पाठपुरावा केलाय किंवा मी करतोय ते. म्हणजे अशा पद्धतीने हे काम चालू आहे. त्याचप्रमाणे ही जी व्यक्ती आहे समोरची, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी अनेक व्यवसाय केले, सगळे व्यवसाय बघा कुठं चालू आहेत, कसे चालू आहेत. त्या व्यवसायामध्ये ह्या माणसांनी जे पार्टनर आहेत आणि जी जवळची माणसं आहेत ना, त्यांना फसवायचं काम केलं. यांनी दादांचा बॉडीगार्ड सुद्धा सोडला नाही, यांनी दादांचा ड्रायव्हर सुद्धा सोडला नाही, त्यांच्याकडून सुद्धा उकळले. म्हणजे अशा पद्धतीचं खालच्या याचं, म्हणजे हा खरा चेहरा याचा, फसवणूक करणे, भ्रष्टाचार करणे आणि स्वतः साळसूतपणाचं आव्हान देणे, अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. मंचरकरांनी याला नीट समजून घ्यावं अशी माझी सर्व मंचरकरांना विनंती आहे. म्हणजे एक हॉस्पिटलचा मुद्दा असेल, कुठलं तरी एक हॉस्पिटल चालू केलं, एकाच भावकीतला डॉक्टर घेतला, त्या डॉक्टरला बिचाऱ्याला जाहीर करावं लागलं एका पेपरला नोटीस देऊन याच्या नावासह की हा माणूस खोट्या सह्या करून इथं मेडिक्लेम खोटे करतोय आणि पैसे लाटतोय. म्हणजे हे तर काही खोटं नाही ना, जे पेपरला छापून आले ते, त्याची प्रत पाहिजे तर माझ्याकडे आहे, ती तुम्हाला देतो. म्हणजे हा या माणसाचा खरा चेहरा आहे. बाकी जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतो की ही सुरुवात कुठून झाली, याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं होतं. माझी पत्नी स्वातीताई घुले अक्षरशः मंचरकरांसाठी तिने एक खूप चांगलं काम केलेलं आहे, परंतु त्या बाईला पाडण्यासाठी ह्या माणसांनी 2012 मध्ये विरोधात काम केलं.
त्याची तक्रार सुद्धा मी दादांकडे केली होती, पण दादा म्हणले तो तसं करणार नाही, कारण दादांचा खूप विश्वास होता. पण आज दादांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलेला आहे. आज आम्ही पहिल्यापासून दादांबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आज दादा इकडे राष्ट्रवादी दाखल झाले, आम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. परंतु या गोष्टीमध्ये ज्या माणसाने आपल्याला समाजात आणलं, मोठं केलं, त्यांच्यावर तरी त्यांनी हे करायला नको. अजून एक मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. लोकसभेची निवडणूक होती, गावची मिटिंग झाली, गावचा ठराव झाला की दादांना पाठिंबा द्यायचा आपल्या गावचे म्हणून, कारण दादा नेहमी लांडेवाडी जरी असले तरी मंचर आपलं गाव सांगतात. भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये मिटिंग झाली, हा महाशय त्या मिटिंगमधून उठून गेला. पटलं का याच्या बुद्धीला? याला समोरचा उमेदवार जवळचा होता का? दादा जवळचे नव्हते का? एक वर्षापूर्वी निवडणूक झालेली आहे. पण ही अशी पद्धत आहे या माणसाची, म्हणजे ज्याचं खाणार ना त्याचं वाटोळच करणार. त्याच्यामुळे मंचरकरांनी अशा या भुलभुलया भामट्यावर विश्वास ठेवू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
आणि काय विचारू शकतो?
विचार.
तुम्ही मगाशी म्हणाले दत्ता गांजाळे यांनी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला, कदाचित ते खरं पण असेल. पंचायतीच्या दप्तराची तपासणी होते, ऑडिट होते, त्या ऑडिटमध्ये असे काही शक आहे?
हा रिपोर्ट आहे नाही ते.
तो नंतर दप्तर तपासणीचा आहे.
हो, नाही नाही, ऐका ना, हा अहवाल आहे, हे बघा, चौकशी अहवाल आहे.
किती सालचा अहवाल?
हा 2021ला सुरुवात झाली त्याची. हा 2021ला, म्हणजे याचं मला वाटतं 2020ला हे संपलं ना, हा मुदत संपली ना, त्याच्यानंतर त्याचा चौकशी लागली होती.
अगोदर.
ज्या वर्षात
हा,
हा, चौकशी लागली. आता किती वर्ष झाली त्याला?
एक साधारणतः 2-3 वर्ष झाले.
3 वर्षात. मग 3 वर्षात काहीच म्हणजे आता सत्ता सगळी तुमच्याकडे आहे किंवा काय, काहीच त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल किंवा काय काय?
हा नाही, आता हे बघा, त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हा जो चौकशी अहवाल आहे, मी तेच सांगतो तुम्हाला की हा महाशय जेव्हा हा चौकशी लागली त्याला कळलं की आता आपलं काही खरं नाही. हा दादांकडे गेला, दादांपुढे रडला, दादांना म्हणला दादा मला याच्यातून वाचवा, माझ्याकडून चुका झालेल्या आहेत. त्यावेळेसचे कोण अधिकारी असेल त्यांनी दादांनी त्यांना सांगितलं की काही असेल तर म्हणजे चौकशी जी आहे थोडी थांबवा, बरोबर. म्हणजे याला त्यावेळेस पण पाठीशी घालण्याचं काम केलं, म्हणून हा चौकशी अहवाल आहे हा थोडे दिवस लांबला. त्यानंतर मध्ये कोरोनाच्या काळामध्ये काही ते सुट्ट्या वगैरे होता, म्हणजे बरंचसं काम 1-1.5 वर्ष तरी ते बंद होतं, त्या काळातला हा विषय आहे. आणि त्यानंतर तर काय म्हणतात त्याला, जिल्हा परिषद म्हणजे निवडणुकाच बऱ्यापैकी आता 2-3 वर्ष झाली बंद आहेत सगळ्या. बॉडी नाही, जर जनरल बॉडी असती तर जनरल बॉडीमध्ये हा विषय गेला असता.
तिथे जिल्हा परिषद दरेकर पण होते, दरेकरांच्या मदतीनं पण हे दाबण्याचा प्रयत्न झाला असेल. आणि आता म्हणाले शिवाजीराव आढळराव म्हणाले जाऊ द्या, म्हणजे चुकीच्या गोष्टीला दादांनी पाठबळ दिलं.
चुकीच्या गोष्टी म्हणता येणार नाही. मी सांगतो तुम्हाला, दादांचा याच्यावर आंधळा विश्वास होता. हे काय कॅरेक्टर आहे ना हे आम्हाला चांगलं माहिती होतं आणि आज त्याच्यासाठीच मी तुमच्या पुढे आलेलो आहे. हे मंचरकरांना चांगलं माहिती आहे हे काय कॅरेक्टर आहे.
ज्या ऑडिटरनी दप्तर तपासलं त्याच्यामध्ये शक काढले नव्हते.
काढलेले आहेत ना, ताशेरे मारलेले आहेत ना याच्यामध्ये आहे.
आणि चौकशी अहवाल वेगळा आणि ऑडिट वेगळा असतो.
हा, ऑडिट रिपोर्टमध्ये आहेत ना.
ज्यावेळेस झेडपी तक्रार झाली ना, चौकशी अधिकारी आले, दप्तर तपासलं, त्याच्यामध्ये निघालेलं आहे सगळं.
बरोबर. बरोबर. हो हो
परंतु पंचायतीचं दप्तराचे ऑडिट होतं दरवर्षी, त्याच्यामध्ये काही निघालं नाही.
हो बरोबर. नाही नाही, त्याच्यामध्ये पण निघालेलं असेल ना, त्याची प्रत आता आमच्याकडे नाहीये, पण तुम्हाला असेल, हवी असेल तर ती पण देऊ आम्ही. कारण ज्यावेळेस चौकशी अहवाल होतो त्याच्यात कुठं कुठं अनियमितता झाली किंवा काय झालं, कसे पैसे कुठं कुठं गेले, तर त्याचं हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, दत्ता गांजाळे भामटा आहे.
हा,
भामटा म्हणजे तुम्हाला काय नेमकं म्हणायचं?
भामटा म्हणजे हा चेहऱ्यावर वेगळा आणतो, पण प्रत्यक्षात तो तसा नाहीये. तो सगळ्यात पहिला वार आहे ना त्याच्या जवळच्या माणसावर करतो. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं की अजून एक उदाहरण देतो. त्यांनी आता या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना शब्द दिले, तुम्हाला मी स्वीकृत नगरसेवक करतो. स्वीकृत नगरसेवक कसा होतो हे कदाचित त्याला माहीत नसेल. ज्याचं संख्याबळ जास्त असतं ना त्यांच्या त्या जे काय म्हणतात त्याला, त्याच्या संख्येनुसार त्याचं ते ठरत असतं आणि त्यांना ते अधिकार असतो, त्या पद्धतीने तो ठराव जात असतो. स्वीकृत नगरसेवकाचा अधिकार जो आहे तो वरच्या पदावर बसणाऱ्या किंवा अन्य कुणाला असा नाही आहे. ज्या पॅनलची संख्या जास्त आहे सदस्यांची, त्यांच्या संख्येनुसार ते ठरतं, त्यांच्या शिफारसीनुसारच स्वीकृत नगरसेवक बांधता येतं, तसं बांधता येत नाही.
तो करण्यासाठी डावपेच, राजकीय डावपेच असू शकतो, तो विशेष काय?
नाही, डावपेच मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही मला मागाशी म्हटले की भामटा, याला भामटेपणाच मानतात ना.
प्रत्येक जण नाही, तुम्ही आरोप केला भामटा,
नाही ना, तुम्ही मला म्हणले भामटा म्हणजे नक्की काय?
तुम्ही अगोदर म्हणाले ना भामटा,
हो, नाही नाही, मी तुम्हाला तेच बोललो की भामटा याचा अर्थच तो आहे की लोकांना चुत्या बनवणे.
त्यांनी मागील वर्षी काही आंदोलन केले, काही नगरपंचायतची सीईओची काही गैरकारभार बाहेर काढले.
बरोबर.
तसे तुम्ही काही आंदोलन का नाही केली, उपोषण का नाही केले त्यांच्या विरोधात, कारवाई का नाही केली?
नाही, आता मग सांगतो मी तुम्हाला त्यांच्या उपोषणाचं सांगतो तुम्हाला. त्यांनी एक भला मोठा बोर्ड लावला होता त्या नगरपंचायत मागे, 30 कोटीचा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला पुरावे दिले त्यांनी 30 कोटीचे? 100 105 कोटीची कामं झाली, त्याच्यात 30 कोटीचा भ्रष्टाचार. मग जो बोर्ड लावला होता त्याचे पुरावे कुठे आहेत? फक्त बघा, उपोषण तो स्टंटबाजीसाठी करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला वाटत असेल तो 5-5 6-6 दिवस उपोषणाला बसतो, तो मेडिकलवाला माणूस आहे, तो गोळ्या खाऊन बसतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एनर्जीच्या. हे आम्हाला सगळं माहिती आहे आतलं.
त्याच्याकडे काय पुरावा आहे? पुरावा आहे?
हा, नाही, आता मी सांगितलं मेडिकलवाला माणूस आहे, त्याला माहिती एनर्जी कशी टिकवायची.
पुरावा आहे. दत्ता गांजाळे यांच्या पत्नीला चांगला प्रतिसाद मिळतोय असं पाहून तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये हे मुद्दे काढताय.
नाही, बिलकुल नाही. प्रतिसाद तसा जो आहे तो आमच्या युतीच्या उमेदवारांना चांगला मिळतोय, परंतु ही जी लोक आहेत ना, ही समाजापुढे यांचा खरा चेहरा आला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही आज इथं बसलेलो आहोत.
यापूर्वीही काही चर्चा चालू होत्या की दत्ता गांजाळे यांनी काही प्रकरणांमध्ये काही पैसे वगैरे काय लाटलं तर काय असं आमच्या कानावर आलं होतं, म्हणजे काही लोकांची चर्चा झाली होती, तर त्याबद्दल काय?
त्याच्याबद्दल असं आहे बघा, जेव्हा रेल्वे खात्याकडून म्हणजे दादांनी जेव्हा सुरेश अंगडींना एक स्वतः पत्र देऊन की बाबा हा माझ्या जवळचा माणूस आहे, याला काहीतरी काम द्या म्हणून जेव्हा सांगितलं, तेव्हाचे तत्कालीन बिचारे आता नाही आहेत ते हयात, सुरेश अंगडी म्हणून रेल्वे मंत्री होते, तर त्यांच्या यांनी यांना कामं मिळाली. ती कामं मिळाल्यानंतर बरंच त्याच्यातमध्ये फेरफार झाला. मग जी काही मंडळी आहेत 5-25 मंचरमधली असतील, ही दादांकडे गेली. दादांपुढे म्हटली की दादा, कोण म्हटलं आम्ही एवढे दिलेत, कोण म्हटलं तेवढे दिलेत, तेवढे दिले. एवढं झाल्यानंतर दादांनी डोक्याला हात लावला. दादा म्हणल्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवला त्याच्यावर? त्याच्यानंतर दादांनी त्याला फोन लावला, त्यांनी फोन नाही उचलले दादांचे. त्याच्या लक्षात आलं आपलं भिंग फुटलेलं आहे आणि त्यामुळं तेव्हापासून तो दादांच्या विरोधात वागायला लागला. दादांचे फोन न घेणं, दादांना डावलणं, दादांनी केलेली काम स्वतः मीच कशी केली एकट्यानी हे सांगणं, हे अशा पद्धतीची तो काम करायला लागला.
रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, तुम्ही म्हणता की त्यामध्ये अपघात झालाय, काही लोकांना एक्स्टॉर्शन झालं, परंतु तशा प्रकारचे काही FIR आहेत का? त्या लोकांनी तक्रार केल्या का?
नाही, त्या लोकांनी तक्रारी केल्या की नाही केल्या याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु जे आहे, जे दादांपुढे झालं त्याचा साक्षीदार मी आहे, त्याच्यामुळे मी ते सांगतोय.
आणि आरोप तर भरपूर झाले, आता तुम्ही संपूर्ण आरोप केले किंवा त्याची हिस्ट्री दिली, पण कायदेशीररित्या कुठंच काही दिसत नाही.
हा,
कायदेशीररित्या कुणीच पाऊल उचललं नाही.
बरोबर.
समजा रेल्वेची चर्चा भरपूर मंचरमध्ये आहे, रेल्वेमध्ये फसवलंय, मित्रांना फसवलंय, तर कोणी काही याबाबत आतापर्यंत बोलायलाच तयार नाही.
हा,
आजच नेमकं काय बोलताय?
मी सांगतो तुम्हाला आता काय आहे याच्यामध्ये, ह्या पॅनलमध्ये म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये काही उमेदवार असे आहेत त्यांचे पैसे आहेत अशी चर्चा आहे, आणि यांनी असे शब्द दिलेत, मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, मी तुमचे पैसे देतो. लक्षात आलं का? म्हणजे हा तिथं जाऊन काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं असं, त्याला पैसे द्यायचे म्हणून मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, हा त्याचा सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे तिथं जाऊन हा नाही, हे तुम्ही म्हणू शकता, पण ही चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे.
ही अफवा पण असू शकत ना, ही अफवा असू शकत ना.
तो आरोप तर राज्यस्तरीय लोकांवर, मोठमोठ्या नेत्यावर पण होतात, पण ते सिद्ध झाले पाहिजे.
अच्छा, नाही, सिद्ध होतीलच ना. तुम्हाला हे बघा, हे याचा पाठपुरावा मी 100% करणार, जे लेखी आहे ते.
आता निवडणूक आली म्हणून तुम्ही पाठपुरावा करणार का? या पूर्व काळात काहीच केलेलं नाही.
नाही, हे जे आहे मी तुम्हाला अगोदरच बोललो की मी आज खूप दिवसांनी तुमच्या पुढे आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा या विषयावर बोलतोय, परंतु ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणार. निवडणूक म्हणून नाही, परंतु मंचरच्या ग्रामस्थांना, मंचरचे जे मतदार आहेत त्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे, यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो.
आता त्यांनी असं म्हटलं आहे की आम्ही काहीतरी विजन घेऊन जातो आहे त्यांच्यापुढे. आता तुम्ही काय म्हणणार याच्यावरती? ते विजनाबद्दल काय सांगणार तुम्ही? तुमचं विजन काय आहे आणि त्यांचं विजन काय आहे?
त्या विजनमध्ये देखील ते भ्रष्टाचार करणार का असं तुम्हाला वाटतंय का?
तुम्ही काय
ज्याचं काय म्हणतात त्याला, विजनच भ्रष्टाचाराचं आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं?
बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे तो कुठलाही विजन, त्याच्या विजनच्या कुणीही नादी लागू नका. त्याचं विजन आम्हाला चांगलं माहिती आहे, एकमेव पैसा कमवणे, बाकी काही नाही. म्हणजे ग्रामपंचायतचा सरपंच असताना मग ते सदस्यांना, म्हणजे आता आमचे सदस्य आहेत काही नातेवाईक आहेत, कोणाच्या घरी हे दे ते दे, तुम्ही यायचं फक्त मिटिंगला बसायचं निघून जायचं, बाकी ग्रामविकास अधिकारी मी बरोबर धुवून आणतो सगळं, अशी पद्धत आहे.
त्यांनी मेळाव्यामध्ये आरोप केला की त्यांचे एक उमेदवार आहे लखन बेगे, यांना सुद्धा धमक्या येतात, त्यांच्या घरी गाड्या येतात, याबद्दल काय?
नाही, त्याबद्दल मला काय माहिती नाही. ठीक. नानांचं तुम्हाला काय बोलायचं?
बाकी कोण बोलणार आहे का? भरपूर अर्धा तास. तुमचं नाव आणि पद थांबा हे तर स्वरूप.
नमस्कार, मी राजेंद्र थोरात, मंचरचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. मला मंचरची आता ही सार्वजनिक निवडणूक चालू आहे, त्या निमित्ताने विरोधकांनी जी वळसे पाटलांवर टीका केली त्या संदर्भात बोलायचं आहे. वळसे पाटलांना हे टीका अशी केली, हे बाहेरचे आहेत. मला हे सांगायचं आहे की मंचरची जी डेव्हलपमेंट 90 पासून जी झालेली आहे ती वळसे पाटलांच्याच माध्यमातून झालेली आहे आणि जे बोलले ते वळसे पाटलांचे लाभार्थी. एकाला सरपंच केलं, एकाला कारखान्याचा चेअरमन केलं, मार्केट कमिटीचा सभापती केलं, एकाला रयत शिक्षण संस्थेचं जनरल बॉडी सदस्य केलं. त्यामुळं मला हे सांगायचं आहे लोकांना, हे काहीच करू शकणार नाहीत. वळसे पाटील 36 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतात. मंचरला जी जनता आहे त्यातनं का 7-8 हजार लोकल लोक आहेत, 4-5 हजार लोक बाहेरली आलेली आहेत. त्या लोकांचं साहेबांवर विश्वास असल्यामुळे ती लोक मंचरला वास्तव्यात आलेली आहेत. त्यामुळं 4-5 हजार लोकांचा आता विश्वास आहेच आहे. मंचरची जी लोकल लोक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे की 89 पूर्वीची मंचरची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे. त्यामुळे मला सर्वांना हेच सांगायचं आहे की हे जे बोलतात ते भूलथापा मारतात. मंचरची जी डेव्हलपमेंट आहे ती फक्त वळसे पाटील आणि